जरा या भावाच्या डान्सकडे नीट बघा आणि थांबा थांबा थांबा, तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ नका. पुढे व्हिडिओ लय महत्त्वाचा आणि मजेशीर असणार आहे, माहिती तुम्हाला त्याची आवडणार आहे, तर बघून घ्या. बघितला का डान्स भावाचा? एकदम नंबर एक, खतरनाकच. चालू बसमध्ये डान्स करायचा म्हणजे बॅलन्सचा विषयच नाही. तुम्ही कल्पना करू शकता की बॅलन्स कसा असेल. मला मिळाला एक व्हिडिओ जुना माझ्या मोबाईलमधला एका सहलीचा, अर्थात Akluj येथे निघालेली ही सहल, sayajiraje water park या ठिकाणची असणारी सहल. sayajiraje water park गेल्याबरोबर आबा बाबा हे पोरांनी काय करायला बाबा, डायरेक्ट पाण्यामध्येच उड्या मारल्या. हा, कपडे बिपडे काढून तिकडचा कॉस्ट्युम घालून पोरांनी लगेच पाण्यामध्ये पोहायला सुरुवात केली. हे पोरं काय कुणाचं ऐकत नसतात बघा, किती छान पद्धतीनं उड्या मारायला लागले. तर इकडं कोणतर त्यांना कंट्रोल करायला गुरुजी दिसतंय. गुरुजी काय करायला लागले, पोरांना बाहेर हाकलाले, पण पोरं काय बाहेर जायचं नावच करीनात. आता नाद खुळा एकदम, एवढा डान्स चालू आहे पोरांचा. अहो हे काय वॉटर वेव्हमध्ये खेळायला लागलेत का कशात खेळायला लागलेत? तुमच्यासाठी म्हणून सांगतो, sayajiraje water park हा अतिशय सुंदर असा water park आहे. तुम्ही पण तिथं जाऊ शकता. गाडीनं जावा, चालत जावा, नाहीतर विमानातून उडत जावा. <laughs> पण एकदा तिथं गेल्याच्या नंतर घरला येऊ वाटायला लागणार नाही किंवा तुम्हाला घरी यावंच वाटणार नाही, अशी परिस्थिती तिथं निर्माण होते. खायला प्यायला भरपूर आहे, दाबून खा, दाबून आंघोळ करा, पाण्यात भिजा, नाचा, काय करायचे ते करा. आता इथं वॉटर वेव्हमध्ये म्हणजे ओशनचा फील येतो तुम्हाला, मोठ्या महासागरात जाऊन लोळल्यासारखं वाटतंय, पण ॲक्च्युअली मध्ये महासागर नसतोय. लाटांमध्ये लोळताना पोरं सगळंच विसरून जातात, अंगावरचे कपडे सुद्धा विसरून जातात बघा. छानपैकी लोळत असताना इथं पोरं आपल्याला दिसतात. हे काय करायला लागले टांगडं वर करून, खाली घे. हा एकदम मस्त. पण काळजी करू नका, तुम्ही लहान असा मोठा असा कसले असायचे तसले असा, तुमच्या तुमच्या साईजनुसार म्हणजे तुमच्या उंचीनुसार हो तुम्हाला योग्य त्या ठिकाणी नाचण्यासाठी पोहण्यासाठी छान व्यवस्था केलेली आहे. सिक्युरिटी गार्ड जाग्या जाग्यामध्ये असल्यामुळं तुमच्यावरती सगळ्यांचं लक्ष असतं, हे मात्र कायम लक्षामध्ये असू देत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथं जाऊन काही बी करत बसशीला, काही करू नका. तिचं कारण आहे, सगळे इंच इंचावर कॅमेरे बसवलेत, सगळे एच डी कॅमेरे आहेत, त्यामुळं तुम्ही कुणाचं काही बघू शकत नाही, कुणाचं काही घेऊ शकत नाही, कुणाचं काही चोरू शकत नाही. हा, तुम्हाला तुमच्या मनानुसार आनंद घ्यायला मात्र तिथं शंभर टक्के मिळतो. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं हे sayajiraje water park आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये खुला आहे. पोरं इथं मस्त मस्ती करताना दिसत आहेत आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये. पाण्यासोबत मजा करणं हे लहान लेकरापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतंय. आता पाण्यात जाऊन लोळा असं म्हणायची कोणाला गरजच नाही हो, लगेच उठतेत की लगेच <laughs> पाण्यामध्ये पडत आहेत. आणि तुम्ही किती बी वेळ लोळा, तुम्हाला काही टेन्शन नाही. छानपैकी गाण्याचं म्युझिक म्युझिक चालू असते, चालू म्युझिकवर तुम्ही मस्त उड्या मारू शकता, डान्स करू शकता, तुम्हाला पाहिजे ते करू शकता.
पण आपला आपला संयम महत्वाचा आहे. पाण्यामध्ये पाय जर सुटून पडला नाही का, ढोपर मोडल्याशिवाय राहणारच नाही, लक्षामध्ये ठेवा. कमरेचे तुकडे होऊन जातील नाहीतर. हा, स्वतःची थोडीशी काळजी स्वतः घ्यावीच लागेल. हे पोरगं काय करतंय, माघारी पोहते उल-, उरपाटी का पुढं चाललंय, ह्याच्या याला तोल सावरण. आपण पाण्यात किती उड्या मारायच्या बघा. बारक्या बारक्या मुलं मुली सुद्धा मस्त मजा करताना दिसायला लागलेत आपल्याला. छान अशा प्रकारचं नियोजन या मंडळींनी इथं केलेलं आहे. अहो, आपल्यासाठी पैसा वसूल परफॉर्मन्स इथं होऊन जाईल. तुम्ही जेवढे बी पैसे इथं भरसाल की नाही, ते सगळेच्या सगळे पैसे वापस. एकदम मस्त, म्हणजे काय थंडगारच. भर उन्हाळ्यामध्ये गेला तर मग तर काय नाही. बराबर सकाळी नऊ वाजता तिथं जावा. पण सकाळी नऊला गेलं की लगेच तुमचं welcome करणार ते लोक. Welcome केलं की लगेच तुम्हाला नाश्ता बिष्टा देणार. हा, नाश्ता झाला की आज पाण्याची बी नाही सगळी सोय आहे मध्ये. कॉस्ट्युम घातला अंगावर की निघाले पाण्यामध्ये, गे डुबकी की मार उडी, गे डुबकी की मार उडी. अशा सुंदर प्रकारचे योजना तिथं करण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. एवढंच नाही, <clears throat> या ओशन म्हणजे ओशन वेव जे आहेत की नाही, याच्या बाजूला एक वेगळाच फील आपल्याला बघायला मिळतं. रेन वॉटर डान्स, हा वरून शॉवर दे दनादन शॉवर चालू आहे, खाली दनादन डान्स चालू आहे, कानामध्ये खनखन गाणं चालू आहे. मस्त म्हणजे काय, वाड्यावर या म्हणा, नाही तर अजून कुठं जायचंय तिथं जा म्हणा. पाटलाचा बैलगाडा असो किंवा अजून काही असो, सगळ्या गाण्यावर कोणी बी नाचतंय तिथं. हा, त्याला डान्सच्या स्टेपची काही गरज नाही. गणपती डान्स ज्याला येतोय की नाही मिरवणुकीतला, ते बी इथं मस्तपैकी हिरो होऊ शकते, लक्षात घ्या. पोरं छानपैकी वेगवेगळ्या स्विमिंगचा अनुभव घेताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आबा बाबा बाबा बाबा, आता काय नुसतं ताट गचच भरलेलं आहे. मग काय ताटामध्ये नुसतं भाजी आहे, दोन भाज्या, वरण भात, पुऱ्या, आ, त्याच्यासोबत अजून महत्वाचं म्हणजे पापड आहे, आ, शिरा म्हणजे स्वीट पण आहे खायला म्हणजे. आणि हे बी काही लिमिटेड नाही बरं का, अनलिमिटेड आहे. स्वच्छतेसाठी sayajiraje water park ला शंभर पैकी दोनशे मार्क, हा, इलाजच नाही, कारण एवढे खतरनाक स्वच्छता त्या ठिकाणी क-, करण्यात आलेली आहे. तुमच्या आरोग्याची संपूर्णपणे काळजी घेण्याचा प्रयत्न इथल्या पूर्ण मॅनेजमेंटने केलाय. कसं खाऊ लागलेत पोरं बघा, ताट भरून, म्हणजे घरात काही खातेत का नाही की शिल्लक इथं काही ठेवतेत का नाही की ते बी वाटत नाही. मस्तपैकी चालू आहे बघा, इथं तुम्हाला डिशमध्ये बघायला मिळते. गुरुजी जेवणार आहे का छडीच घेऊन बसले, छडी खाऊन टाकायचं नाही तर. <laughs> तर बघा अशा पद्धतीनं छान मजा करण्यासाठी तुम्हाला हे water park <clears throat> आपल्या अकलूजच्या ठिकाणी आहे. पोरं मस्तपैकी ताटं भरू भरू जेवू लागले, तर ग्लास भरून पाणी पिऊ लागलेत, मजा करू लागलेत सगळेजण या ठिकाणी. छान मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी. हे बघा, हे छोटी नाही का, हे आमच्या मित्राची मुलगी अक्षता, हे माझा मुलगा क्षितिज. छान मजा करू लागलेत पोरं. लय दिवसापासून व्हिडिओ पडून होता माझ्या मोबाईलमध्ये, टाकावं म्हणत होतो पण काही वेळच मिळत नव्हता. हा, आता व्हिडिओ टाकलाय तुमच्या सगळ्यांच्या सेवेमध्ये. तुम्हाला जर हे आवडलं असेल ना तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि एक लक्षामध्ये घ्या, तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्यांना बाहेरच्यांना सगळ्यांना घेऊन, म्हणजे बाहेरच्यांना म्हणजे मित्रमंडळींना घेऊन डायरेक्ट तुम्ही sayajiraje water park ला जाऊ शकता.
छान उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय करा, मस्त मजा करा. हा, थंडगार पाण्यामध्ये लोळा, पोहा, स्विमिंग करा. adventure park इथला लय महत्वाचा आहे. आता त्याच्यात शूटिंगच आम्हाला करू दिले नाही तर काय करते पोगरी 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 जेवायला लागली आता. बार बार ठीक आहे. तर लक्षात घ्या, adventure park जबरदस्त आहे, पण मध्ये मोबाईल घेऊन जाऊ देत नाही. तिथं तुम्हाला अगदी आदिमानव कशा पद्धतीनं जीवन जगू शकला त्या काळात सुद्धा कुठल्या सोयी सुविधा नसताना ते सगळा फील तुम्हाला बघायला मिळतंय. उघडच जाता तुम्ही तिथं, फक्त कॉस्ट्युम असते अंगावर, वरून पाणी पडत राहतंय मस्त बदबद बदबद, आणि त्याच्यातून तुम्हाला मार्ग काढायचा राहतंय. जंगलातून जाता, मध्येच ढग, मध्येच आग, आबा आबा बाबा हे काय करायला लागलेत. हा, पाळणे तर एवढे भरपूर आहेत, कटाळा येईल तुम्हाला, इतके मोठमोठाले पाळणे येतं. स्पीड पण भयंकर असते. ठीक आहे, बघा आता एवढं सांगायलो मी, आपल्याला जायचं तर जाऊ शकता. तुम्हाला जर हे आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. धन्यवाद.